तर चला आज दीप अमावस्या आहे, म्हणजे आम्ही तर दिवासाचीच अमावस्या म्हणतो. तर मी सकाळची सहा वाजेची उठलेली आहे, सर्व काही तयारी करते, सर्व घरातलं फटकार फुटकार केलं, सर्व काही केलं. तर चला जेवण वगैरे झालं माझं. आता अडीच वाजले, चार वाजेपर्यंत अमावस्या आहे. तर चला म्हटलं मी अडीच वाजेची देव पूजा करण्यासाठी अडीच वाजेची तयारीला लागलेली आहे मी. तर इथं माझी तयारी चालू आहे दीप प्रज्वलित करण्यासाठी. तर चला पटापट अशी मी रांगोळी पण काढून घेतलेली आहे. आता इथं दिवे पण माझे आधीच घासून घुसून सर्व काही ठेवून दिलेले होते. तर आता दिव्यांमध्ये मी असे वाते टाकून घेते. तर चला तुम्ही सर्वजण कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. आज दीप अमावस्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे असे दिवे, दिव्यांमध्ये मी सर्व काही वाती टाकून घेतलेल्या आहे. सर्व दिव्यांमध्ये मी आता अशा वाती टाकून घेतलेल्या आहे. माझ्याकडे आता साधे दिवे पण आहेत, पण ते साधे दिवे पण मी दोनच लावते, कारण की मला कणकेचे पण दिवे बनवायचे. आज आहे ना कणकेच्या दिव्याचे खूपच महत्त्व आहे, म्हणून मी आज बाकीचे कणकेचे दिवे बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे दोन दिवे पण इथं लावून घेते. त्याच्यामध्ये मी इथं फुलवाती ठेवणार आहे आणि हे असे या दिव्यांमध्ये असे वाती टाकून घेतलेले आणि या दिव्यांमध्ये मी आता असे फुलवाती ठेवून घेतलेला आहे. पंचारतीसुद्धा लावणार आहे मी इथं, पंचारतीची पण पूजा करणार आहे मी. तर पंचारती
आज आहे दीप अमावस्या. तर मी हे सर्व काही दिवे घासून घासून मस्तपैकी आता स्वच्छ करून घेतलेले आहे. तर चला सर्व दिवे मी आपल्या घरात जेवढे दिवे असतात तेवढे सर्व काही स्वच्छ करून घ्यायचे मस्तपैकी. आता मी हे सर्व काही दिवे स्वच्छ करून घासून घुसून तुम्हाला तर मी दाखवलंच. तर सर्व काही घासून घुसून मी मस्तपैकी वाती पण टाकून घेतलेले आहे. फुलंसुद्धा अंगणामध्ये झाड होतं ते फुलेसुद्धा तोडून घेतलेले आहे मी. तर चला आता आपल्याला आहे ना कणकेचे दिवे बनवून घ्यायचे. कणकेचे दिवे आपल्याला पाच दिवे कणकेचे बनवायचे इथं. तर बघा मी इथं आता हे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. आपल्याला गव्हाच्या पिठाचे पाच कणकेचे दिवे बनवायचे.
म्हणजे आजची अमावस्या असं आहे ना, आजची अमावस्याची आपण जी काही पूजा करतो, ही ही जी दिव्यांची पूजा करतो, ही आज आहे ना आजच्या अमावस्याची शंकर पार्वतीची पूजा होत असते, म्हणून दीपपूजन केलं जातं. तर त्यासाठी आजच्या दिवशी सर्वच जण दीप दिवे घासून घुसून मस्त स्वच्छपैकी दीपपूजन करत असतात. तर संध्याकाळच्या वेळी ही बघा मी आता हे कणकेचे दिवे बनवून घेणार आहे. जास्त पातळ नाही भिजायचं हे, जेणेकरून आपले दिवे मस्तपैकी व्हायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला दिवे पण बनवून दाखवते. सर्व काही आज देव वगैरे सर्व काही मी स्वच्छ केले. देव तर आपण असं रोजच धुत असतो, पण आज आहे ना खऱ्या प्रकारे खऱ्या अर्थाने आज आहे ना दीप अमावस्या आहे ना, म्हणून काय आज सर्व काही स्वच्छ सर्वीकडे मी स्वच्छ करून घेतलेले आज. घर सर्व काही फटकारून घेतलं, कारण की आणि मी आज एकटी आहे ना घरामध्ये, माझं ते स्टँड पण तुटून गेलं, मग व्हिडिओ घेण्यासाठी मला खूप त्रास होतोय ना, मग म्हणून मी करून घेतलं. तुम्हाला फक्त सांगते की मी आज सर्व काही साफसफाई करून घेतलेली आहे. तर किचन ओटा ते पण सर्व काही ते किचन ओटा ओट्याचं तर तुम्हाला दाखवणारच आहे मी, ते मी साफ केलं ते. आणि देवसुद्धा मी मस्तपैकी स्वच्छ करून घेतलेले, सर्व देव मी मस्त असे धुवून घेतलेले. अशा प्रकारे मी मस्तपैकी भिजवून घेतलेले आहे. तर चला दिव्यासाठी आपल्याला छोटे छोटे गोळे मस्त असे घ्यायचे. हे असे दिवे आपल्याला बनवून घ्यायचे. दीपपूजन म्हणजे आपल्या घरात जो काही अंधार असेल तो दूर होऊन जावा या निमित्ताने ही दीपपूजन केलं जातं. तर आज जी काही अमावस्या आहे म्हणतात बाकी गटारी अमावस्या, पण ही गटारी अमावस्या नसता तरी गतहारी अमावस्या असते. म्हणजे की जे काही आपलं घाण असतं ते गटारी वाहून जावं. ही अमावस्याला असं नाव दिलं गेलं गटारी अमावस्या. तर लोक काही लोक नॉनव्हेज खातात, मांसाहारी खातात, तर आज अमावस्याला तरी नाही खायला पाहिजे. गट गटारी नाही तर गतहारी अमावस्या असते. अशा प्रकारे मी हे पाच दिवे बनवून घेणार आहे.
अशा प्रकारे मी हे पाच दिवे बनवून घेतलेले. बघा, हे बनवले मी पाच दिवे, कणकेचे पाच दिवे मी अशा प्रकारे बनवून घेतले. आता आपल्याला सर्व काही असे दिव्यांमध्ये वाती ठेवून घ्यायच्या आहेत. सर्व काही वाती मी अशा प्रकारे ठेवून घेतलेल्या आहेत. आपल्याला हे फुलवाती ठेवून घ्यायच्या आहेत. या अशा फुलवाती मी इथं पण ठेवून घेतलेल्या आहेत. मला सुद्धा एवढं काय माहिती नाही आहे हे दीप अमावस्याचं, पण असं असताना जेव्हा संकट येतं तेव्हा सर्वांना काहीतरी सुचतं आणि भगवंत तेव्हाच काहीतरी कळवतो. तर अशा प्रकारे सर्व दिव्यांमध्ये मी तेलसुद्धा टाकून घेणार आहे. फारसं मला सुद्धा एवढं काही माहिती नाही आहे, पण मी पण एक यूट्यूबर आहे. मी आता व्हिडिओ बघते, तर चला म्हटलं आपण पण करावी. आमच्याकडे अशी पद्धत आहे की फक्त सकाळी उठल्या उठल्या सर्व काही घरात साफसफाई करायची, सर्व दिवे घासून घुसून स्वच्छ करायचे. संध्याकाळी एक दोन दिवा बाहेर, एक दोन दिवा घरात लावून पूजा करून घ्यायची. एवढी मोठी पूजा करतात हे असं मला काय माहिती नव्हतं, पण मी आता बघते ना कोणाचं तरी ताईचं मी पण बघितलं, तर चला म्हटलं मला पण वाटलं की आपण पण करावी, आपलं पण काहीतरी आपल्या मुलाबाळांना काहीतरी आशीर्वाद घडेल किंवा आपल्या पण घरात काही अंधार असेल दूर व्हावा, त्यासाठी मी पण आजची ही पूजा करते. अशा प्रकारे मी सर्व काही दिवे आता भरून घेतलेले आहे. सर्वात आधी एक दिवा उंबरठ्याला, एक दिवा तुळ तुळशीला लावून येते. आता मी या दिव्यामध्ये आपल्याला एक दिवा तुपाचा, एक दिवा तेलाचा अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. हा बघा, हा मी तुपाचा दिवा केला, हा आहे तेलाचा.
तिळाचा तेलाचा करतात, पण तिळाचं तेल हा आहे नाही माझ्याकडे, म्हणून मी हा एक दिवा तेलाचा, हा एक दिवा तुपाचा केला. तर चला आता आपण दिवे प्रज्वलित करूया. देवांसमोर मी आता पाट मांडलेला आहे, सर्व काही तयारी केलेली आहे मी. तर चला
आता मी इथं बाकीची मांडणी करून घेतलेली, बाकीची आत्ता करते तुमच्यासमोर. माझ्याकडे नागिनाचे पान नाही आहे. दारासमोर चांदणीच्या फुलाचं झाड आहे, त्याचे पानं मी तोडून आणली आणि ती सर्व काही असं एकसारखी रचून दिलेली आहे. आता याच्यावर आपल्याला दिवे ठेवायचे. गणपती बाप्पा माझ्या मंदिरातच आहे, मी खाली काही उतरवलं नाही त्यांना, मंदिरामध्येच पूजा करून घेतली मी गणपती बाप्पांची. सर्व काही देव इथं मंदिरामध्येच आहेत, देवाऱ्यामध्ये म्हणजे सर्व फक्त दिवे आज दीपपूजन आहे, तर गणपती बाप्पा पण लागतात, पण मी मंदिरातच बाप्पांची पूजा केलेली आहे. तर इथं आता आपण दि दिवे प्रज्वलित करूया. तर सर्व काही दिवे मी असं प्रज्वलित करून घेणार आहे इथं. अशा प्रकारे मी आता इथं सर्व दिवे लावून घेतलेले आहे. हे दिवे लावल्यानंतर आता आपल्याला दिव्यांची पूजासुद्धा करून घ्यायची, कारण की आज दीप जो दीप प्रज्वलित अमावस्या आहे, तर आज दिवांची पूजा करून घ्यायची. तर मी आता अशा प्रकारे सर्व दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे आणि सर्व दिवे सर्व दिवांना किंवा देवदेवतांना आपल्याला फुलंसुद्धा व्हायची आणि सर्व देवतांची सुद्धा आपल्याला इथं पूजा करून घ्यायची. इथं बाप्पांना मी खाली काही ठेवलेले नाही, बाप्पांना मंदिरातच राहू दिलेले मी, कारण बाप्पा समोरच आहेत म्हणून बाप्पांना मी खाली काही उतरवलं नाही. आता इथं हे कणकेचे दिवे बनवले मी, त्यांचीसुद्धा आपल्याला इथं मस्तपैकी पूजा करून घ्यायची आहे आणि त्या कणकेच्या दिव्यांनासुद्धा आपल्याला इथं फुलं व्हायची. अशा प्रकारे मी सर्व दिव्यांना फुलं वाहिलेत.
अशा प्रकारे मी आता देवी देवतांना आरतीसुद्धा ओवाळून घेतलेली आहे. आता इथं सर्व काही देवतांना आपल्याला फुलं व्हायची, दिव्यांना सुद्धा आपल्याला इथं फुलं व्हायची. मी इथं दोन दिवे लावलेले तुम्हाला दिसताय का?
देवाऱ्यावर.
ते दोन दिवे तुम्हाला दिसताय ना, तर एका दिवामध्ये मी तेल टाकलेले आहे आणि एका दिवामध्ये मी गाईचं तूप टाकलेलं आहे. हे दोन दिवे असे तेलाचा आणि तुपाचा दिवे लावल्याने ना आपल्याला एक होम पूजेचं पुण्य लाभते, त्यासाठी मी असे दोन दिवे इथं लावलेले. तर सर्व दिव्यांची मी आता पूजा करून घेतलेली. सर्व देवी देवतांना सुद्धा आता फूल वाहिले. तर हे कणकेचे दिवे आहे ना, यांची सुद्धा आपल्याला आता इथं पूजा करून घ्यायची आणि देवी देवतांची सुद्धा आपल्याला इथं मनोभावे पूजा करून घ्यायची. अशा प्रकारे मी आता आपण जे दिवे ओवाळले ना त्यांना आता आपल्याला पाणी ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता हे बघा इथं कापूर ठेवलेला आहे मी, तर आपल्याला इथं हे कापूरसुद्धा लावून घ्यायचा आहे. धूपबत्ती मी इथं लावलेली आहे एका साईडला. तर चला तुम्ही पण सर्वजण दिव्यांचं आणि देवांचं दर्शन घ्या. हे बघा हे दोन दिवे मी इथं लावलेले.
अशा प्रकारे सर्व काही पूजा मी मस्त करून घेतलेली आहे. आता चूक भूल तर सर्वांकडनंच होतेच. चूक भूल झाली असेल काही तर मला भगवंताला सांगते की मला काही चूक भूल झाली असेल, चूक भूल काही झाली असेल माझ्याने तर मला माफ करा. आणि मी कणकेचे दिवे पण आता परत ओवाळून घेते. चुका तर सर्वांकडनं होतच असतात आणि भगवंत आहेतच आपल्याला माफ करण्यासाठी. पण आपल्याला जेवढं येतं ना तेवढं, आता मला जेवढं आलं ना तेवढंच मी केलं आणि तेवढंच तुम्हाला सांगितलं. बाकीचं मला काही माहिती नाही, मग मी ते काही तुम्हाला सांगू शकले नाही. जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला इथं सांगितलं आहे आणि जेवढं माहिती होतं तशीच पूजा मी इथं केलेली आहे. तर चल चला अशा प्रकारे माझी इथं पूजा सर्व काही झालेली आहे. मी आता इथं कापूरसुद्धा लावायचा बाकी आता आपला. तर आता इथं आपण कापूरसुद्धा लावून घेऊया. आता मी इथं कापूर लावून घेणार आहे. अशा प्रकारे कापूरसुद्धा आपल्याला इथं ओवाळून घ्यायचा आहे. कपूर लावल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही, त्यासाठी कापूर शेवटी लावावाच. आणि हा कापूर आहे ना आता मी इथं लावला आणि सर्व घरामध्ये फिरवणार आहे. ते काय मी व्हिडिओ शूट करणार नाही, कारण मोबाईल धरणार कोण नाही, तर मला ते काय शूट करता येणार नाही. मी सर्व घरामध्ये, कारण की ना आपल्या घरामध्ये जी काय नकारात्मक शक्ती असते ना, हा कापूर सर्व घरामध्ये फिरवला आणि आपल्या घरात जी काही नकारात्मक शक्ती असते ना ती शक्ती सर्व काही बाहेर जाते आणि आणि अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मी आपल्या घरात येते आणि आपल्या घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो. म्हणून कापूर दररोज संध्याकाळी जरी जाळला ना तरीसुद्धा चालतं. तर अशा प्रकारे माझी पूजा इथं मी संपन्न केलेली आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजची दीपपूजेचा, तर मला आहे ना लाईक कमेंट सबस्क्राईब करा. नवीन असणार तर चॅनलला शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. तर आज पुरता एवढंच. चला भेटू पुढे. बाय बाय, तोपर्यंत नमस्कार.